कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील पुढची कविता वाव मिळू दे. झटकून टाक धूळ तुझ्या बुद्धीवरची, दे इशारा मनाला, टाक पुढे पाऊल, करू नको चिंता मागची. झटकून टाक धूळ तुझ्या बुद्धीवरची, दे इशारा मनाला, टाक पुढे पाऊल, करू नको चिंता मागची. जन्माला येऊन तसेच मरणे, पाला पाचोळ्या समते जिने. जन्माला येऊन तसेच मरणे, पाला पाचोळ्या समते जिने. नको जीवन असे बरबाद व्हायला, कुठेतरी वाव मिळू दे तुझ्यातील कलागुणाला. नको जीवन असे बरबाद व्हायला, कुठेतरी वाव मिळू दे तुझ्यातील कलागुणाला. रांधा वाढा उष्टी काढा, नको असे टिपिकल जगणे. नाती गोती जपता जपता तुझ्यातील कला दाखवीत जाणे. रांधा वाढा उष्टी काढा, नको असे टिपिकल जगणे. नाती गोती जपता जपता तुझ्यातील कला दाखवीत जाणे. जिने जगू नको तू कधीही लाजिरवाणे, वेळ प्रसंगी संकटाला धैर्याने सामोरे जाणे. जिने जगू नको तू कधीही लाजिरवाणे, वेळ प्रसंगी संकटाला धैर्याने सामोरे जाणे. भांडू नको तू झगडू नको, प्रेमाने जग जिंकता येते. नाती गोती कधी तोडू नको, एकोप्याने सुखी राहता येते. भांडू नको तू झगडू नको, प्रेमाने जग जिंकता येते. नाती गोती कधी तोडू नको, एकोप्याने सुखी राहता येते. पुढेच पुढे जात राहा, धीर कधी सोडू नको, एका दुसऱ्या अपयशाने खचून कधीही जाऊ नको. पुढेच पुढे जात राहा, धीर कधी सोडू नको, एका दुसऱ्या अपयशाने खचून कधीही जाऊ नको. एका दुसऱ्या अपयशाने खचून कधीही जाऊ नको.